दिवसापासून अं, आपलं मशीन बंद आहे आणि वाटप कधी सुरू होत असतं?
मशीन आता या महिन्यात डिसेंबर महिन्यात सुरू झालेलीच नाहीये. आज तेरा तारीख आहे. प्रत्येक महिन्यात पाच सहा तारखेला, सात तारखेला सुरू होत असते, कधी दहा तारखेला सुरू होत असते, परंतु या महिन्यात तेरा तारीख आज आहे तरी पण सुरू झालेली नाही. खूप उशीर झालेला आहे.
अं, ग्राहकांचं काय मत आहे?
ग्राहक अ, चकरा मारतायत, मशीन कधी सुरू होणार आहे विचारतायत. आम्ही सांगू शकत नाही त्यांना.
अं, दर महिन्यात किती तारखेला वाटप होत असतं?
पाच सहा तारखेला.
मी रेशन दुकानदार आहे आणि आज डिसेंबर तेरा तारीख आहे. प्रत्येक महिन्याला सात तारखेला हे रेशन चालू वितरित करण्यात येते, पण आजपर्यंत शासनाकडून ई पॉस मशीनमध्ये मशीन चालू करण्यात आली नाही. ते सतत सांगतात की सर्व्हर प्रॉब्लेम आहे, सर्व्हर प्रॉब्लेम आहे आणि दिवसभरात शंभर ते दोनशे लोक कॉल करतात, दुकानावर चकरा मारतात, चिडून जातात की तुम्ही सांगता सात तारीख, दहा तारीख, अकरा तारीख, रॅशन असूनही तुम्ही रॅशन का वाटत नाही म्हणून ते डोकं लावतात आणि चिडून जातात. एखाद्या वेळेस प्रशासनाच्या मुळे दुकानदाराला मार खाण्याची सुद्धा वेळ येईल, कार्डधारक डोकं लावून शिव्या देऊन जातात. तर प्रशासनाला एवढी विनंती आहे की प्रत्येक महिन्याला किमान पाच ते सहा तारखेपर्यंत ही मशीन, ई पॉस मशीन चालू झाली पाहिजे, अशी प्रशासनाला विनंती आहे.
सर्वप्रथम मी माझा परिचय देतो. मी अखिल महाराष्ट्र स्वस्त धान्य दुकानदार महासंघ राज्याध्यक्ष डी एन पाटील. या महाराष्ट्र राज्यामध्ये पंचावन्न हजार रेशन दुकानदार परवानाधारक अस्तित्वात आहे आणि याच परवानाधारकांच्या मार्फत आम्ही महाराष्ट्र राज्यामध्ये अंत्योदय लाभार्थी आणि पेचर लाभार्थी यांना आम्ही अन्नधान्याचे वितरण करतो. जो प्रशासनाने नियमावली आम्हाला दिलेली आहे त्या नियमावलीच्या आधारे त्याच्यामध्ये आम्ही अंत्योदय चोवीस लाख पंच्याऐंशी हजार एकशे तेहतीस आणि पीएचएच एक कोटी चाळीस लाख पंच्याण्णव हजार आठशे सत्याऐंशी एवढ्या लाभार्थ्यांना आम्ही अख्ख्या महाराष्ट्रामध्ये धान्य दर महिन्याला वित- वितरण करतो. एवढे लाभार्थी आपल्या नियमाप्रमाणे ई पॉस मशीन मध्ये ऑनलाईन रजिस्टर आहे. परंतु माहे डिसेंबर आज तेरा तारीख असताना सुद्धा आमच्या या मशीनमध्ये डाउनलोड, याला ई पोस्ट मशीन म्हणतात, या ई पोस्ट मशीन मध्ये प्रशासनाच्या वतीने प्रत्येक महिन्याला एक तारखेला याच्यामध्ये नियतन डाउनलोड करणं हेच प्रशासनाची जबाबदारी असते. जोपर्यंत ई पोस्ट मशीन मध्ये अन्नधान्याचं नियतन याचं डाउनलोड होत नाही, याच्यात टाकल्या जात नाही, तोपर्यंत हे मशीन लाईव्ह होत नाही. हे मशीन लाईव्ह होत नसल्याने आज या महाराष्ट्र राज्यामध्ये मी सध्या छत्रपती संभाजीनगर या शहरातून दुकान नंबर एकशे एकोणचाळीस आंबेडकर चौक या ठिकाणी आपण या ठिकाणी आपली मुलाखत मी तुम्हाला सत्यता देतोय. त्याचं कारण असं, ही प्रशासनिक जबाबदारी असताना सुद्धा ही पण मशीन मध्ये त्यांनी नियंत्रण न टाकल्यामुळे आम्हाला दुकानदारांना या ठिकाणी जनतेला, लाभार्थ्यांना, कार्डधारकांना माल वाटप करण्याची खूप मोठी अडचण निर्माण झालेली आहे. हे जे धान्य आज या ठिकाणी दिसतं, हे धान्य आम्ही लाभार्थ्यासाठी दो दीड कोटी लाभार्थ्यासाठी मी माझ्या दुकानदाराने गेल्या पंचवीस तारखेला या दुकानामध्ये मानून ठेवलेला आहे. हा जो माल तुम्हाला दिसतोय हा फक्त ग्राहकाला डोळ्यासमोर दिसतो. ग्राहकाच्या मनामध्ये हे नियम आहे की बाबा तुमच्या दुकानामध्ये माल असताना तुम्ही कार्डधारकाला माल वाटप का करत नाही? पण सर्वसामान्य जनतेला हे कळत नाही की ह्या मशीनमध्ये जोपर्यंत नियंत्रण दिले जाते तोपर्यंत माल दुकानदार देऊ शकत नाही. ही गोष्ट सर्वसामान्य कार्डधारकाच्या अजिबात लक्षात येत नाही. त्याच्यामध्ये यांनी केवायसीची जी योजना सुरू केलेली आहे, हे प्रत्येक कार्डधारकांची केवायसी ही रास्ताभर दुकानदारांनी करून घ्यायची आहे. वास्तविक पाहता हे काम दुकानदाराचं नाहीये केवायसी करणं, तरी सुद्धा मी माझ्या परवानाधारकांनी ही सूचना केलेली, शासनाला आपल्याला मदत करायची आहे, या कारणास्तव मदतीस म्हणून आपण प्रत्येक लाभार्थ्यांची केवायसी हे करायला तुम्ही दुकान कार्डधारकांना तुम्ही तुमच्या तिथे बोलवा किंवा तो आला तर त्यांना केवायसी करा. याची लास्ट तारीख यांनी एकतीस डिसेंबर ठेवलेली आहे. आज महिन्याची तेरा तारीख आहे, आतापर्यंत हे मशीन लाईव्ह लाईव्ह चालू झालेलं नाहीये. तर हे केवायसी सुद्धा कमीत कमी आपल्या शहरामध्ये पंचवीस टक्के हे केवायसी लाभार्थ्यांचे करणं बाकी आहे. हे केवायसी म्हणजे जर केवायसी न झाल्यास हे प्रशासन हे म्हणणार आहे की तुमचा माल बंद झाला, तुमचं कार्ड डिलीट झालं, तुमचं नाव कमी झालं, हे त्याचे कारण दाखवून दुकानदार कार्डधारकांचा माल हे कमी करणार, म्हणजे त्यांना माल बंद करणार. केवायसी करून घेणं हे प्रशासनाची जेवढी जबाबदारी आहे तेवढे ह्या मशीन मध्ये सुद्धा त्यांनी दुकानदाराला या मशीनच्या माध्यमातून एकदम चांगल्या सरळ मार्गाने यांनी ते मशीन चालू ठेवलं तरच हे काम एकतीस तारखेपर्यंत होऊ शकतं. याच्यात अडचणी खूप खूप मशीन अडचणी होतं काम करतो दुकानदार हा वैतागलेला आहे, ग्राहक हा अक्षरशः कमरेखालची भाषा ते वापरतोय सध्याच्या परिस्थितीत. याच्यामध्ये ग्राहकाचा काही दोष नाही, याचा दोष कसा आहे त्या मशीनचा मी तुम्हाला दाखवलं ते मशीनचा, आणि जनतेला हा का साठा पूर्ण दिसतोय, मग माल असताना आम्ही त्यांना माल देणे हे आमचे गरजेचे. एकीकडे सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे की तुम्ही सात तारखेला अन्न सुरक्षा कायदा तुम्ही हा काय करा, तुम्ही लागू करा, म्हणजे लागू झालेलं आहे, पण अन्न सुरक्षा काय अन्न सुरक्षा सात तारखेच्या दिवशी तुम्ही हा मान करा, मान करा त्याचा तो मान कसा होऊ शकतो, होऊ शकत नाही. आम्हाला एक एकीकडे अडचण दिली की मशीनच्या माध्यमातून माल वाटप करा, आणि एकीकडे सांगतात की तुम्ही मॅन्युअल पद्धती बंद करा.
मशीन जोपर्यंत चालत नाही तोपर्यंत माझा परवानाधारक किंवा इतर कोणी जरी या ठिकाणी वरून ब्रह्मा विष्णू महेश जरी इथं येऊन बसला तर मशीन शिवाय हे माल वितरण होऊ शकत नाही. याच्यामुळे आम्ही जनतेची सर्वप्रथम माफी मागतो की ही जरी प्रशासनाची जबाबदारी असली परंतु आम्ही तुमच्यासाठी जो माल वाटप करून माल वाटपासाठी उपलब्ध करून ठेवलेलं या इथे यामध्ये तो तुम्हाला देऊ शकेल, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो, जनतेच्या वतीने दिलगिरी व्यक्त करतो.